ऋग्वेद, दुपारच्या जेवणाला काय बनवू?
खेकड्याचा रस्सा आणि तांदळाची भाकरी.
ओके. आज दुपारी बनवणार आहे खेकडी. खेकड्यांचा कालवण बनवणार आहे. अगर गावच्या भाषेमध्ये बोलली तर किरव्यांचा काल कालवण. तर एक ही किरवी घेतलेली आहेत, पण याची साईज खूप मोठी आहे. पाहू शकता ही कशी छोट मोठे मोठ्या साईजची अशी भरलेली खेकडी घेतलेली आहेत. ही अशी भरलेली खेकडी आहेत. ही समुद्राची खेकडी आहेत. किती मस्त छान एवढी अशी भरलेली खेकडी आहेत. हे आंगडे बघाल तर केवढं मोठे मोठे आंगडे आहेत. पाहू शकता कशी आंगडे आहेत मोठे मोठे. तर आज खेकड्यांचा रस्सा बनवायचा आहे. एकदम गावच्या पद्धतीने बनवणार आहे, एकदम झणझणीत तिखटामध्ये असे बनवणार आहे. तर आता मी घेतली आहेत खेकडी. तर खेकड्यांना मी एक तास अगोदर साफ करून त्याला मीठ आणि कोकमाचा रस आणि आला लसूणची पेस्ट लावून मी ठेवलेली होती. आता एक तास झालेला आहे. त्याचबरोबर हे जे आपले आंगडे असतात ना छोटे छोटे, त्याला वाटून त्याचा असा रस काढून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर मसाला घेतला, लाल तिखट, गरम मसाला, हल्दी, धने पावडर, मीठ आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. भाजणी वाटण्यासाठी घ्यायचं आहे कांदा, टमाटर आणि ओलं खोबरं. हे ओलं खोबरं मी किसून घेतलेलं आहे. आता याला मी भाजून घेणार आहे. हे पॅन घेतलेलं आहे, एक बाजूला कढईसुद्धा घेतलेली आहे. तर आता मी जेवण बनवायला सुरुवात करते. पॅनमध्ये मी तेल घालून घेते. यामध्ये कांदा भाजायला ठेवते. छानपैकी भाजून घ्यायचंय हे सर्व कांदा, टोमॅटो आणि खोबरं, ओलं खोबरं भाजून घ्यायचं. आता हे भा भाजेपर्यंत मी कढाईमध्ये तेल घालून घेते आणि खेकड्यांना फोडणीमध्ये घालून घेते, फोडणी घालून घेते खेकड्यांमध्ये. आता हे तेल घेतलेलं आहे. आता याला मी गरम करायला ठेवते. आता यामध्ये पहिलं तेलामध्ये कढीपत्ता घालायचा आहे, त्यानंतर लाल तिखट मसाला, मसाला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर हे सर्व मसाले घालायचे, गरम मसाला, हल्दी, धने पावडर, मीठ हे सर्व आता घालून घ्यायचं. आता ते घालून झाल्यानंतर यामध्ये ही जे खेकडी घेतलेली आहेत ना ते फोडणीला घालून घेते. यांना तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं. आता याला मी झाकण लावून घेते आणि दहा पंधरा मिनिटं शिजवून ठेवते. आता हे कांदा सुद्धा इथे फ्राय झालेला आहे. आता याला काढून टमाटर भाजून घ्यायचे.
आता यामध्ये टमाटर भाजून घ्यायचं आहे. दोन टमाटर घेतलेले आणि दोन कांदे. आता याला छानपैकी भाजून घ्यायचं आहे. आता मी याला भाजून घेते. आता हे टमाटर झालेले आहेत, आता त्यांना काढून घेते. आता यामध्ये मी खोबरं घेते भाजायला. आता हे कांदा आपले खोबरं सुद्धा झालेलं आहे. आता याला काढून घेते, गॅस बंद करते. आता याला थंड करायला ठेवायचं, त्यानंतर वाटून घेते. आता याला मी झाकण खोलून बघते. जे पहिलं मी भांडं घेतलं होतं, कढई घेतलेली, पण त्या कढईमध्ये येत नव्हतं, जास्त कमी पडत होती कढई, त्यामुळे हे भांडं चेंज करून घेतलं, मी बदलून घेतलं. आता हे मोठा टोप घेतलेला आहे. आता याला छानपैकी उकड आलेली आहे आणि आता मी यामध्ये वाटण घालून घेते. हे छानपैकी हे वाटण वाटून घेतलेलं आहे. आता त्या खेकड्यांमध्ये घालून घेते वाटण. खेकड्यांना पण छानपैकी उकड आलेली आहे. आता वाटण यामध्ये घालून घ्यायचं आहे. अरे आता याला पाच दहा मिनिटं शिजवायला ठेवते. वाटण घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी घालणार आहे कोकम. पहिला अगोदर मी कोकमाचा रस घालून घेतलं होतं, लावून घेतलं होतं, पण तरी पण मी यामध्ये कोकमाचं थोडं वापरलेले आहे. तर असं मस्तपणे झालेलं आहे खेकड्यांचा रस्सा, किती मस्त झालेला आहे. आता यामध्ये मी गरम पाणी करायला ठेवलेला होता, तो आता यामध्ये वापरून घेते. थोडं पाच मिनिटासाठी झाकण लावून घेते. आता मी याला झाकण काढून बघते. छानपैकी झालेलं आहे खेकड्यांचं कालवण. आता यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालून घेते.
खेकडी तांदळाच्या भाकरीबरोबर छान लागतात, म्हणून मी आज तांदळाची भाकरी सुद्धा बनवलेली आहे. पाहू शकता किती मस्तपणे तांदळाची भाकरी बनवली आहे. त्याचबरोबर भात सुद्धा मी बनवायला ठेवलेला आहे खाली टोपामध्ये. आता ही खेकडी सुद्धा झालेली आहे. आता तुम्हाला काढून दाखवते कशी झालीत करून. आता ही खेकडी काढून दाखवते कशी झालेली आहे. किती छानपैकी झालेला रस्सा मस्त झालाय. तुम्ही पण तुमच्या घरी अशाच पद्धतीने बनवून बघा खेकड्यांचा रस्सा. हे आंगडं सुद्धा आहे. एवढा छान सुगंध वास सुटतोय ना, असं वाटतं आता जेवायला बसावं. बघू शकता कसा कलर आलाय रस्स्याला सुद्धा. आता यावरती मी थोडीशी कोथिंबीर घालून घेते. तर तर गाईस, तुम्हाला कशी वाटली रेसिपी खेकड्यांचं कालवण? कमेंट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.